हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला असं वरईच्या भाकरीचं पराठे तयार करायचे आहेत.
बघा, आता आपल्याला त्याच्यासाठी बटाटा उकडलेला खिसून घ्यायचा आहे. बघा, आता आपल्याला ह्याच्यामध्ये हिरवं मिरचू घालायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी जिरे, आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये बसल इतकं वरईचं पीठ घालून घ्यायचं आहे. लागल तसं पीठ घालून घेऊ. तर आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ.
बघा, आपलं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला थोडंसं पिठाचा गोळा घेऊन सनी तर आपण ह्याचा पराठा टाकू.
तर ह्याला चांगलं पीठ लावून घेऊ. तर आपण ह्याला लाटून घेऊ.
थांब.
बघा, आता असं आपल्याला चांगलं वरून तूप अथवा तेल लावून घ्यायचं आहे.
बघा, आपल्याला पराठा दोन्ही बाजूना असं चांगलं शेकून घ्यायचं आहे. बघा, आता आपल्याला पराठा लुसलुशीत पराठा तयार झालेला आहे आपला.